आटपाडी नगरपंचायतीच्या प्रस्तावित रिंग रोडसाठी माजी उपसभापती अशोक माळी यांनी स्वतःची जमीन दान. आटपाडी शहराच्या विकासासाठी आटपाडी नगरपंचायतीच्या विकास आराखड्यामध्ये नवीन रिंग रोड प्रस्तावित आहे. या रिंग रोडसाठी अशोक माळी यांनी दिनांक नऊ जुलै रोजी मुख्याधिकारी नगरपंचायत आटपाडी यांना लेखी पत्र देऊन स्वतः अल्पभूधारक असतानासुद्धा माझ्या जमिनीतून रिंग रोड जात आहे याबद्दल मी भाग्यवान समजतो व माझ्या क्षेत्रातून जो रिंग रोड जात आहे त्या रस्त्यासाठी माझी जमीन स्वेच्छेने देण्यास तयार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर तक्रार निरसन दिवशी सदरचा अर्ज हा वाचून दाखवावा असंही त्यांनी म्हटलं आहे.
आता काय व्हायला लागले, आटपाडीचा नगर विकास नगरपंचायतनं विकास आराखडा तयार केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी आपल्या मापटेमळ्या हद्दीतून माझ्या क्षेत्रामधून माझे गट नंबर एकशे सदोतीस या क क्षेत्रातून रस्ता रिंग रोडसाठी जातोय, तीस मीटर रुंदीचा रस्ता जातोय. हे मला कळल्यानंतर मला अतिशय आनंद झाला, कारण प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो की रस्त्याच्या बऱ्याचशा लोकांना अडचणी असतात आणि आता प्रत्यक्ष चांगला मोठा रिंग रोड तीस मीटर रुंदीचा, जरी माझं आपलं वैयक्तिक क्षेत्र जरी जात असेल, मी जरी अल्पभूधारक असेल, तर माझ्या स्वेच्छेने जे काय रस्ता जाईल ते त्यांच्या तीस मीटरचा माझी जवळजवळ दहा ते बारा गुंठ क्षेत्र जाते असं मला लक्षात येते. तरीसुद्धा मी स्वइच्छेने देण्याचं माझी कुठलीही हरकत ठेवलेली नाही. मी उलट मी नगरपंचायतला पत्र दिलेलं आहे, त्या पत्रामध्ये मी माझा उल्लेख केलेला आहे की बाबा नगरपंचायतनं जो विकास आराखडा भविष्यासाठी विकासासाठी जी तयार केलेला आहे त्यामध्ये आपलंही छोटं फार आपलं योगदान असावं आणि नगरपंचायतचं मी विशेष अभिनंदन केलेलं आहे, त्यांचं आभार मानलेलं आहे. असं मी त्यांना पत्र दिलेलं आहे की बाबा तुमचा विकास जर होत असेल तर आपण आडकाठी कशासाठी द्यायची, चांगलं काम होतंय व्हावं ह्या दृष्टीने मी नगरपंचायतला पत्र दिलेलं आहे की बाबा तुम्ही माझ्या रानातनं रस्ता जरी घालवत असाल, माझं जरी क्षेत्र जात असेल तरीसुद्धा मी तुमचं अभिनंदन करतो, आभार मानतो की बाबा एवढ्या मोठा चांगला प्रशस्त रस्ता आपल्या शेताच्या कडून जातोय, आपलं जरी शेत क्षेत्र गेलं, नुकसान जरी झालं तर ते भविष्यात भरून निघेल, तो विषय नाही. फक्त रिंग रोड होतोय म्हणल्यानंतर मला अतिशय आनंद झाला आहे आणि त्याबद्दल मी आटपाडी नगरपंचायत आटपाडी त्यांची जी काही सी ओ असतील, मुख्याधिकारी असतील त्यांची किंवा त्यांच्या यंत्रणेने जो काही विकास आराखडा तयार केला आहे त्या सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो, अभिनंदन करतो.
तसं तुम्ही त्यांना कळवले का?
हो, कळवलेलं आहे त्यांना, नगरपंचायतला पत्र देऊन मी कळवलेलं आहे, माझी काही हरकत नाही. उलट माझं पाहून लोकांनी इतर इतर लोकंसुद्धा बरेचसे आमच्या मापटेमुळे गावची लोक स्वेच्छेने अशी पत्र देणार आहेत की बाबा तुम्ही जे नियोजित आराखडा तयार केलेला आहे त्यातून रस्ता व्हावा ही आमचीही इच्छा आहे. असे बरेच लोक मला मी पत्र दिल्यानंतर मला भेटलेत, आम्ही बी पत्र देणार आहे असं बरेच लोकांनी मला सांगितलेलं आहे.